आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
महाबोधी महाविहार ब्राह्मणी पंडितांच्या ताब्यातून मुक्त होण्यासाठी बी टी एक्ट रद्द झालाच पाहिजे, या एकमेव मागणीकरिता बोधगया बिहार येथे मागील साठहून अधिक दिवस आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाची दखल अद्यापही शासनाने घेतलेली नाही. त्यामुळे या विरोधात महाराष्ट्रासह देशातच नाही तर संपूर्ण जगात बौद्ध समाज आंदोलन करीत आहे. या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी ठाण्यात देखील साखळी उपोषण आंदोलन सुरू आहे. याविषयी रिपब्लिकन नेते श्यामदादा गायकवाड यांनी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी जो बौद्धांचा लढा सुरू आहे आणि एक अत्यंत व्यापक असं जनआंदोलन भारतभर सुरू आहे, त्या महाबोधी बुद्धविहारामध्ये जो जो कब्जा आहे तो ब्राह्मणांचा, ब्राह्मण पुरोहितांचा आहे आणि त्यांनी संपूर्ण महाबोधी बुद्धविहार हे विकृत केलं. जिथे हिंदूंच्या देवांच्या ज्या प्रतिमा आहेत, त्यांच्या मूर्त्या आहेत, त्या जबरदस्तीने तिथे ठेवलेल्या आहेत आणि हिंदूंचे जे काही धर्म धर्मसंस्कार असतात, श्राद्ध वगैरे, ती सुद्धा त्या महाबोधी विहारामध्ये केली जातात. मुळामध्ये ज्या कायद्यानुसार बिहार सरकारच्या तत्कालीन एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार हे सगळे ब्राह्मण पुरोहित तिथे घुसवले गेलेले आहे आणि जी समिती त्या कायद्या विहाराच्या नियोजनासाठी नियुक्त केली जाते तिचा प्रमुख जो कलेक्टर नेमलेला आहे तो सुद्धा हिंदूच असतो. मुळात प्रश्न असा आहे की हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे आणि आपल्या देशाचं संविधान हे आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारीला आपण ते अंमलामध्ये आणलं. मुद्दा असा आहे की त्याच्या अगोदर जे संविधान आपण अंमलात आणण्याच्या अगोदर जेवढे कायदे भारतामध्ये होते जे संविधानाच्या अनुरूप नाही ते आपोआप निरस्त होतात. त्यामुळे तो कायदा सुद्धा बाद होतो, बाद झाला पाहिजे. त्यासाठी सगळ्याच लोकांनी, म्हणजे नुसते बौद्धांनीच नाही, त्याचबरोबर आमच्या मुस्लिम बांधवांनी, ख्रिश्चन बांधवांनी, शीख बांधवांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन आपापली जी पूजेची स्थळं आहेत ती सगळी मुक्त करण्याच्यासाठी जागरूक राहायला पाहिजे. हे धर्मांध हिंदुत्ववाद्यांचं आक्रमण आहे आणि हे आक्रमण परतून लावण्याच्यासाठी आणि हिंदूंच्या मध्ये सुद्धा जे प्रागतिक लोक आहेत त्यांनाही बरोबर घेतलं पाहिजे. कारण गयेचं महाबोधी विहार जे आहे ते त्याच्या मुक्तीचं आंदोलन हे संविधानिक आहे. त्या आंदोलनात बौद्ध यशस्वी झाले पाहिजेत, तरच या देशामध्ये संविधान आहे असं त्याला अर्थ प्राप्त. त्यांची जी संस्कृती आहे त्या पद्धतीने ते बोलतात आणि इतकं सोपं नाही ना. तुम्ही गाडून टाकण्याची भाषा करता, बरोबर. दोन अडीच हजार वर्षापासून तुम्ही ही जी सगळी बौद्ध संस्कृती आहे आणि बौद्ध संस्कृती जी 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 काही प्रतीक आहेत ते सगळे गाडण्याचंच काम केलेलं आहे. पण आता तुम्ही जिथे जिथे उभं राहाल तिथे या भारत देशामध्ये बौद्ध संस्कृतीच दिसते. आम्हाला आज गाडलं तर उद्या आम्ही परत वरती येणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला गाडणार नाही तेव्हा तुमचं अस्तित्वच राहील.
दादा, आज पन्नास दिवसाहून अधिक काळ तिथे आंदोलन सुरू आहे, पण या आंदोलनाकडे सरकार किंवा केंद्र सरकार ढुंकूनही बघत नाही. काय वाटतं आपल्याला?
हे बघा, सरकारने ढुंकून बघावं, आलं का लक्षामध्ये? याच्यासाठी काय आंदोलन करते तिथे रस्त्यावर उतरलेलं नाही. एक दिवस असा येईल की सरकारला झुकावं लागेल. जे आंदोलन व्याप्तीने वाढतं त्या आंदोलनासमोर सरकारला झुकावं लागतं. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला दाखवून दिलं. ओके.
नीतीश सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, नीतीश सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, मोदी सरकार होश में आओ. काचा कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. बौद्धांवरती अन्याय करणारा बीटी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. सरकार हाय हाय, बीटी ऍक्ट हाय हाय, बीटी ऍक्ट हाय हाय, मनुवादी हाय हाय, मनुवादी हाय हाय.
आणि इथे सफल होताना आपल्याला दिसत नाहीये. त्यासाठी आज आपण भंतेजींच्या अधिपत्याखाली महाबोधी विहार हा जो महामोर्चा आपण सत्तावीस एप्रिल साठी ठेवलेला आहे, सत्तावीस एप्रिलला आपल्या प्रत्येक घरातून, प्रत्येक वस्तीतून, प्रत्येक संघटनेच्या वस्तीतून आज सगळ्यांनी आपल्याला सत्तावीस तारखेसाठी उभं राहायचं आहे आणि हा मोर्चा आपल्याला सफल करून दाखवायचा आहे. कारण जे बिहार सरकारमध्ये जे चाललंय, बिहारमध्ये जे वातावरण, जो आपला बीटी ऍक्ट आहे आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो आपल्याला रद्द करायचा आहे. तो रद्द करण्यासाठीची प्रोसेस आहे. आपली वैज्ञानिक टीम ती लढाई लढत आहे, कोर्टाच्या माध्यमातून असो, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून असो, पॉलिटिकल आपला प्रेशर तेवढा जात नाहीये, कारण त्यात काही अडचणी आहेत, पण तरी आपली भारतातली जनता जेवढी हुशार आहे, आपली कुठलीही गोष्ट असू दे त्यासाठी कधीही रस्त्यावर यायला तयार असते. म्हणून या महाबोधी विहार ऍक्ट साठी आपल्या सर्व सर्व बांधवांना घराघरातून निघून आज पूर्ण महाराष्ट्रातून, देशातून, या सगळ्या राज्यातून आपल्याला एक होऊन बिहारला जाण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. कारण जोपर्यंत आपण तिथे जाणार नाही तोपर्यंत त्या सरकारला जाग येणार नाही. त्या आलेल्या जागेमुळेच जर काही परिणाम निर्माण होऊन तर ह्या वर्षी जर आपल्या हातात त्यावर कायदा करून काही प्रोसेस करून कायद्याची त्यातून जर आपल्या हातात आला तर येऊ शकतं, पण त्यासाठी आपली उपस्थिती गरजेची आहे. प्रत्येक संघटनेतून आणि संघटनेच्या माध्यमातून जी जी आपली मंडळं आहेत यांनी या सर्व गोष्टींसाठी उपलब्ध राहणं गरजेचं आहे. आज बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास ला हा जो कायदा आला, बाबासाहेब एकोणीसशे छप्पन लाच गेले, त्यामुळे बाबासाहेबांना याच्यावर जास्त काम करायला वेळ नाही मिळाला, कारण बाबासाहेबांकडे बऱ्याच अडचणी होत्या, बाकीच्या काही गोष्टी त्यांना करायच्या होत्या त्या माध्यमातून, नाहीतर तेव्हाच हा कायदा रद्द होऊ शकला असता, कारण बाबासाहेब त्यावेळेस हयात होते. पण एकटा माणूस किती काय करणार, त्यामुळे काही गोष्टी त्या राहून गेल्या. म्हणजे आता काँग्रेस सरकारने पण ऍक्च्युअली त्या गोष्टी घ्यायला पाहिजे होत्या. अनागरिक भंतेजींनी पण अनागरिक वाल्यांनी लढा दिला, त्या लढ्यातून काही त्यांनी निष्पन्न केलं. ब्याण्णवला पुन्हा जो लढा झाला त्यातूनही काही निर्माण होऊ शकलं नाही. म्हणून आज ही आपल्यासाठी शेवटची संधी आहे आणि या संधीची त्या संधीचा पुरेपूर उपयोग आपल्या समाजाने करून घेतला पाहिजे. प्रत्येकाने आपल्या घराघरातून आपली ताकद दाखवली पाहिजे आणि बिहार राज्य सरकारला कशी जाग येईल याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि लक्ष केंद्रित नुसतं करून चालणार नाही, तर प्रत्येक बौद्ध बांधवांनी आपल्या समाजातून जागृती निर्माण केली पाहिजे. कारण आज आपण आज दहा दिवस दहा दिवसाचा जो आपण उपोषण ठेवलेलं आहे, सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा अशा टायमिंग मध्ये, तर ठाणे जिल्ह्यामधील मी सर्वांना विनंती करतो, आपले जेवढे नातेवाईक असतील त्यांना सगळ्यांना कॉल करा, इथे उपोषण चालू आहे त्यासाठी त्यांची उपस्थिती आणा. आणि ठाणा जिल्हा म्हणजे ह्या देशाचा शान आहे, हा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठा जिल्हा मानला जातो. भले पालघर आता वेगळा झाला, पण या आधी ठाणा ठाण्यामध्येच होतं. म्हणून ठाण्या भंतेजींनी आपल्या भंतेजींनी जे भीमरत्न महाथेरो यांनी जो ठाणे जिल्ह्यातून आवाहन केलेलं आहे, आता माझ्या कल्याणला चांगला मोर्चा झाला, तसाच मोर्चा आपल्या या सत्तावीस एप्रिलला सर्वांनी उपस्थिती राहून आपल्याला दाखवायचा आहे. त्यासाठी प्रत्येकाने तळमळीने त्यात भाग घेणं गरजेचं आहे, तेव्हाच तो मोर्चा आपला सक्सेस होऊ शकतो. मी एवढं बोलून इथे थांबतो. जय भीम, जय भारत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.